नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यात माणकुली गावामध्ये आलोत. पूर्णपणे वाडी वस्तीत एक आपण agriculture प्लॉट घेऊन आलो. 3 एकरचा agriculture प्लॉट आहे, 125 गुंठ्याचा. तो बघायला चालू करण्यापूर्वी जर आराधना प्रॉपर्टी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर करा. तर आता आपण बघूया कशी आहे आपली ही 125 गुंठे म्हणजे 3 एकरची प्रॉपर्टी. कुडाळ शहरापासून एक 6.5 किलोमीटर आणि कुडाळ रेल्वे स्टेशन पासून 7 किलोमीटरवर आपली ही प्रॉपर्टी आहे. आपण बघतोय पूर्णपणे वाडी वस्तीत आणि आपल्या प्लॉटला डांबरी रस्ता लागूनच आहे. तर ह्या प्लॉट आपल्या रस्त्यापासून सुरूच होतो इथून. तर जागा मालकाने एक इंटरनल रोड काढून दिलेला आहे जो आपल्या 125 गुंठ्याकडे जाणार आहे. आपल्याला प्रॉपर डिमार्केशनचे नीस दिसत आहेत. मोजणी करून त्या हद्दी निश्चित केल्या आहेत रस्त्याच्या. 9 मीटरचा रस्ता वरपर्यंत आपल्याला दिसेल. अगदी प्रॉपर प्लॉट पर्यंत जाण्यासाठी हा रस्ता ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला रस्त्याची कोणतीच अडचण या प्लॉटमध्ये नाही आहे. आणि आजूबाजूला जरी बघितलं तरी पूर्ण वाडी वस्ती आपल्याला दिसेल आणि ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरी रस्ता लगतच आहे आपल्या या प्रॉपर्टीला. तर आता आपण आज जाऊन आपली प्रॉपर्टी कशी आहे ती बघूया. तर आपला जो 125 गुंठ्याचा जो प्लॉट आपण सेलसाठी आलेला आहे, तर त्या प्लॉटपर्यंत आपला जो जाणारा रस्ता आहे जागा मालकाने स्वतःच्या जागेतून दिलेला आहे. तो त्याची आखणी झालेलीच आहे, मगाशी म्हटलं मी तुम्हाला. तर ती आखणी कशी आहे ती आपण बघूया. प्रॉपर डिमार्केशन केलेलं आहे जागा मालकाने. 9 मीटरचा हा रस्ता आहे.
त्याच्यासमोर आपल्याला दिसतायत नीस दोन्ही बाजूने. तर त्या रस्त्यावरच आहोत आणि इथून हा सरळ गेलाय पुढे, आपल्याला नीस दिसतील. आपल्या प्लॉटकडे हा एंड होणारा रोड आहे आणि पूर्णपणे आपण बघितलं तर टेबल लँड आहे. तर आपण प्लॉटकडे एंट्री करतच आलो आहोत. आपण वरच्या बाजूला बघितलं तर आपल्याला जागा मालकांनी 9 मीटरचा अंतर्गत रस्ता वैयक्तिक त्यांच्याच जागेतून दिलेला आहे, त्याच्यामुळे रस्त्याचा प्रॉब्लेम नाहीच आहे. तो रस्ता बरोबर आपल्या प्लॉट पर्यंतच आहे. तर आपण आता बघतोय की ह्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला एक नीस दिसेल, जो त्या नीसच्या रेषेत सरळ आपण जर आयताकृती बघितलं तर आपला हा प्लॉट आहे. पूर्णपणे सपाट असा आपला हा प्लॉट आहे आणि पूर्ण माती प्लॉट असल्यामुळे आपल्याला प्लांटेशन किंवा फार्म हाऊससाठी अत्यंत उपयुक्त हा प्लॉट आहे. तर आपण समोरपासून प्लॉट बघत बघत आलोय, एकदम आपण बॅक साईडला आता येऊन पोचलोय प्लॉटच्या. सरळ आपला आयताकृती असणारा प्लॉट आहे आणि हा रस्ता जागा मालकाने स्वतःच्या जागेतनं दिलेलाच आहे आणि आपल्या ह्या प्लॉटकडे तो एंड होतो. आपण जी बॅक साईडला झाडं दिसतायत तिथे आपले नीस आहेत, जागा मालकांनी मोजणी करून प्रॉपर नीस पुरलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला हद्दी समजण्यासाठी कोणताच प्रॉब्लेम येणार नाहीये. तर पूर्णपणे 125 गुंठे म्हणजे साधारण 3 एकरचा आपला हा प्लॉट आहे. टेबल प्लॉट आहे, वाडी वस्तीत आहे, Single Owenar आणि Clear Title ही प्रॉपर्टी आहे. जागेपर्यंत यायला जागा मालक 9 मीटरचा अंतर्गत रस्ता आपल्याच जागेतून देणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला रस्त्याची पण अडचण नाही. लाईटचं कनेक्शन असे हवं असेल तर आपल्याला जवळच लाईटचा पोल आलेला आहे, त्याच्यामुळे लाईटची सुविधा जवळच असल्यामुळे आपण त्याचंही काय आपल्याला चिंता नाही आहे. तसंच पाण्याचं जर कनेक्शन आपल्याला हवं असेल तर आपण जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल करूच शकतो.
तर ह्या प्लॉटपासून जवळची ठिकाणं जर तुम्ही म्हणायला गेलात तर इथनं कुडाळ शहर आणि कुडाळची बाजारपेठ आपल्याला अगदी 6 ते 6.5 किलोमीटरवर आहे. मुंबई गोवा हायवे जो आहे तो आपला अगदी साधारण 3 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. आणि तसंच कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला इथनं 7 किलोमीटरवर आहे. तर या प्रॉपर्टीची जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि जागा मालकांना ह्या 125 गुंठे प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन त्यांनी केलंय ₹75,000 प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही साईट व्हिजिट नक्की बुक करा.